नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दुधी भोपळ्याची भाजी आपण सगळेच बनवतो, पण कधी याचे पराठे खाल्ले आहेत का? आज आपण याच दुधी भोपळ्याचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट हे तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर नक्की लाईक करा आणि अजूनही आपल्या Kajal's Recipes चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी दुधीचा खीस घेतलेला आहे. दुधी स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेला आहे. आतमध्ये जर मोठ्या बिया असतील तर त्या घ्यायच्या नाहीत, आपल्याला फक्त वरचा भाग आपल्याला खिसून घ्यायचा आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा मॅगी मसाला. मॅगी मसाल्याने पराठ्याला खूप छान चव येते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, एक इंच आल्याचा तुकडा हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यासोबत दोन मोठे चमचे आपल्याला इथे बेसन घालायचं आहे आणि दोन कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा पहिला कप गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि हा दुसरा कप. आणि चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. दुधीच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. दुधी खिसल्यानंतर त्याच्यातलं जे पाणी आहे ते पिळून वगैरे काढायचं नाही, त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर तुम्हाला मळताना जास्त कोरडं वाटत असेल तर एक दोन चमचे तुम्ही पाण्याचा इथे वापर करू शकता. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ मळायचं नाही, नाहीतर याचे पराठे लाटता येणार नाहीत. हे पीठ आपण मुरतसुद्धा ठेवायचं नाही, लगेचच आपण याचे पराठे बनवायला घेणार आहोत, कारण की दुधी पाणी सोडतं आणि हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळेच आपण इथे आता लगेचच याचे पराठे बनवायला घेऊयात. पिठाचा मी इथे छोटासा गोळा करून घेतलेला आहे. जेवढे मोठे किंवा छोटे तुम्हाला पराठे हवेत त्या अंदाजाने तुम्ही इथे पिठाचे गोळे बनवून घेऊ शकता. आणि हा गोळा आपल्याला गव्हाच्या सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. जसे आपण चपाती लाटतो ना त्याचप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पीठ जर जास्ती पातळ झालं तर हे पराठे पोळपाटाला चिकटले जातात, त्यामुळे पीठ मळताना व्यवस्थित मळून घ्या. इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. जास्ती पातळही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवलेला, जसे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे मी हा लाटून घेतलेला आहे. इथे आपला हा पहिला पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. तवा गरम करायला ठेवून दिला होता, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. याच्यावरती आता आपण हा पराठा टाकून घेऊयात आणि दोन्ही साईडनं छान असा भाजून घेऊयात.
खालची बाजू थोडीशी भाजली की उलटून घ्यायचं आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी तेल लावत आहे, तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही ते लावू शकता. छान असं तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दुसरी बाजूही उलटवून घेऊयात आणि तेल लावून घेऊयात आणि छान असा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. इथे आपला पराठा छान असा भाजला गेलेला आहे, काढून घेऊयात आणि उरलेले जे पराठे आहेत ना ते सुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. इथे मी अजून एक बनवलेला आहे, तोही आपण आता इथे भाजून घेऊयात. पराठ्याचं पीठ मळल्यानंतर त्याचे पराठे लगेचच आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत. जास्त वेळ पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं नाही, कारण की दुधी पाणी सोडतं आणि हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ मळल्यानंतर लगेचच याचे पराठे बनवायला घ्यायचे आहेत आपल्याला. लगेच बनवले तरीही खूप मस्त असे हे तयार होतात. इथे आपला दुसरा पराठाही छान असा भाजला गेलेला आहे, काढून घेऊयात आणि उरलेले सुद्धा याच पद्धतीने मी ते सगळे असे बनवून घेतलेले आहेत आणि मस्त असे खमंग आपले दुधी भोपळ्याचे पराठे इथे तयार झालेले आहेत. हे दुधी भोपळ्याचे पराठे तुम्ही दही लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. खूपच मस्त लागतात, एकदम मऊ लुसलुशीत असे हे तयार होतात. दिवसभर जरी तुम्ही ठेवले ना तरीही हे छान असे मऊ राहतात, अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. एकदा नक्की करून पहा. जर तुमची लहान मुलं दुधी भोपळ्याची भाजी खात नसतील ना तर त्यांना या पद्धतीने दुधी भोपळ्याचे हे पराठे नक्की बनवून खायला घाला. ते अगदी आवडीने खातील एवढे हे मस्त होतात. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. एकदम हेल्दी पराठे आहेत, नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी सगळ्यांसोबत नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.